राजन हो तुम सांचे खूब लढे तुम जंग, तुव तप तेज निहार के तखत त्यजत औरंग.
छत्रपती संभाजी राजांचे मित्र कवी कुलेश आणि sambhaji raje आणि स्वतः कवी कुलेश यांना औरंगजेबासमोर दरबारात उभे केले होते तेव्हा ही कविता रचली होती. कवितेचा अर्थ असा आहे, राजा तू खरा राजा आहेस, खूप खूप शर्तीची लढाई तू लढलास आणि तेच तुझ्या तलवारीचे तेज सहन न होऊन हा औरंग बघ कसा तख्त त्यागून भुईवर गुडघे टेकून बसला आहे. तर फ्रेंड्स, मी वृंदा घाग तुमचे सर्वांचे स्वागत करते Pustakanvar Bolu Kahi या आमच्या युट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला छत्रपती संभाजी राजे यांच्या जीवनावर आधारित chhava या कादंबरीचा परिचय करून देणार आहे. chhava या कादंबरीचा संपूर्ण परिचय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रसिद्ध कादंबरी मृत्युंजय नंतर लेखक शिवाजी सावंत यांनी chhava ही कादंबरी लिहिली. chhava ही एक मृत्युंजयकार शिवाजी सावंत लिखित महान ऐतिहासिक कलाकृती आहे. शिवाजी सावंत यांनी यामध्ये कोठेही इतिहासावर भाष्य केलेले नाही. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आणि मराठी साम्राज्याचे दुसरे छत्रपती sambhaji raje यांच्या जीवन संघर्षाचे अद्भुत आणि रोमांचकारी चित्रण उभे केले आहे. कादंबरीमध्ये वापरलेली स्थानिक मराठी भाषा आणि वाक्य खूपच हृदयस्पर्शी आहे. आपण कादंबरी जसजशी पुढे वाचत जातो तसे आपल्या डोळ्यासमोर त्या काळचे संपूर्ण चित्र आपल्यासमोर उभे करण्यात लेखक शिवाजी सावंत यशस्वी झाले आहेत. कादंबरी वाचताना पानोपानी उत्कंठा वाढत जाते आणि वाचकाला ही कादंबरी खिळवून ठेवते. या कादंबरीचे कथानक छत्रपती संभाजी राजे यांच्या पुरंदरावरील जन्मापासून सुरू होते आणि त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत येऊन संपते. संभाजी राजांच्या दुर्दैवाने त्यांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के हे काही गावांच्या वतनासाठी मोगलांना सामील झाले आणि औरंगजेबाचा सरदार मुकाट खान यांनी केलेल्या कोकणातील sangameshwar च्या हल्ल्यात sambhaji raje आणि त्यांचे मित्र कवी कुलेश यांच्यासहित पकडले गेले आणि त्या क्षणापासून त्या दोघांचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. बहादूरगडपासून ते पुढे दोघांच्या मृत्यूपर्यंतच्या चाळीस दिवसांचे अतिशय हृदयद्रावक असे वर्णन कथन करणारी या कादंबरीतील शेवटची वीस पाने वाचताना वाचकाच्या मनाचा संताप होतो. कादंबरीमुळे संभाजी राजांचे व्यसनी अविचारी रूप पुसून टाकून संवेदनशील, हळवं, करारी आणि स्वराज्य प्रेमी रूप समोर येते.
काही लेखकांनी संभाजी महाराजांची बदनामी केली, ते जर खरंच व्यसनांध असते तर त्यांनी पाच पाच आघाड्यांवर एवढ्या लढाया लढल्याच नसत्या, शत्रूला सुद्धा त्यांना एवढे शोधण्याची गरज पडलीच नसती आणि शेवटच्या कठोर प्रसंगी ते पार ढळले असते, कारण ती वेळच तेवढी कठोर आणि क्रूर अमानवी होती. ही कादंबरी वाचल्यानंतर सारे खोटे समज वाचकाच्या मनातून दूर होतात आणि त्यासाठीच प्रत्येकाने ही कादंबरी एकदा वाचलीच पाहिजे आणि संग्रही ठेवली पाहिजे. छावा ही कादंबरी लेखक शिवाजी सावंत यांची एक तपश्चर्या आहे. या तपश्चर्येमुळे भव्य असे स्वरूप या कादंबरीला प्राप्त झाले आहे. ही कादंबरी लिहिण्यास त्यांना बारा वर्षाचा कालावधी लागला. यासाठी त्यांनी अनेक ऐतिहासिक पुस्तके, संदर्भ आणि गडकिल्ल्यांचा अभ्यास केला. एकोणीसशे एकाहत्तर साली या पुस्तकाची पहिली आवृत्ती प्रसिद्ध झाली आणि मराठी मनाला या कादंबरीने वेड लावले. संभाजीराजे यांच्या जीवनावर अनेक लेखकांनी चांगली वाईट लिखाणे केली, पण छावा ही कादंबरी मैलाचा दगड आहे. कादंबरीसाठी शिवाजी सावंत यांना महाराष्ट्र शासनाचा वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार, पुणे विद्यापीठाचा जीवन गौरव पुरस्कार, कोल्हापूर भूषण पुरस्कार, नवी दिल्ली येथील भारतीय ज्ञानपीठाचा मूर्तिदेवी पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. या कादंबरीच्या शेवटी संदर्भ ग्रंथाची यादी दिली आहे आणि लेखक शिवाजी सावंत यांचा परिचय दिला आहे. ही कादंबरी मराठी तसेच हिंदी भाषेत देखील उपलब्ध आहे. छावा ही कादंबरी प्रत्येकाने वाचावी आणि संग्रही ठेवावी अशी आहे. तुम्हाला जर ही कादंबरी मागवायची असेल तर तुम्ही ॲमेझॉन वरून ऑर्डर करू शकता. त्यासाठी खाली पहिल्या कमेंटमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि आजच ऑर्डर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आमचे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पुस्तकांवर बोलू काही या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.